नमस्कार, मी डॉक्टर कल्याणी पाटील aaroh garbhsanskar या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत करते. आजचा हा व्हिडिओ दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीसला होणाऱ्या सूर्यग्रहणावर आहे. पुढे जाण्याआधी एक गोष्ट समजून घ्या. सायंटिफिकदृष्ट्या कुठल्याच ग्रहणाचा गर्भवती स्त्रीवर व तिच्या बाळावर परिणाम दिसून येत नाही. बाळ हे आईच्या कुशीत, आईच्या गर्भात निवांत खेळत आहे, वाढत आहे, हे लक्षात असू द्या. सूर्यग्रहणाविषयी बऱ्याच जणांच्या मनात शंका कुशंका आहेत, जसं की सूर्यग्रहण भारतात दिसणार आहे का, याचा सूतक काळ काय असणार आहे, शिवाय गर्भवती महिलांनी ह्या ग्रहणाचा सूतक काळ पाळावायचा आहे की नाही, गर्भवती महिलांनी ग्रहणाच्या काळात काय करावे किंवा काय करू नये, हे सर्व या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. म्हणून हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत नक्की पहा. आता आपण जाणून घेऊया सूर्यग्रहण म्हणजे नेमकं काय. जेव्हा चंद्र हा पृथ्वीच्या आणि सूर्याच्या मध्ये येतो आणि सूर्याला पूर्ण किंवा अंशतः झाकून टाकतो आणि त्यावेळी पृथ्वीवर काही वेळासाठी अंधार होतो आणि या स्थितीला आपण सूर्यग्रहण असे म्हणतो. दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीसला लागणारे हे सूर्यग्रहण अमावस्येच्या दिवशी लागणार आहे आणि या ग्रहणाची वेळ रात्री नऊ वाजून तेरा मिनिटं ते मध्यरात्री तीन वाजून सतरा मिनिटापर्यंतची असणार आहे. यानुसार ग्रहणाचा कालावधी हा सहा तासांचा आहे. या ग्रहणाच्या वेळी भारतात रात्र असणार आहे, म्हणजेच सूर्य दिसणार नाहीये, म्हणूनच भारतात हे ग्रहण दिसणारच नाहीये. आता बघूया हे ग्रहण नेमकं कुठे दिसणार आहे. Brazil, Cook Island, Honolulu, Peru, Antarctica, Arctic, Beka Beka Island, Chile, Argentina, Mexico, New Zealand आणि ब्युनोस आयर्स या ठिकाणी हे ग्रहण दिसणार आहे. आता बघूया आपण हे ग्रहण पाळायचं आहे की नाही. जी ग्रहण आपल्याकडे दिसत नाहीत ती मुळीच पाळायची गरज नाही. म्हणजे गर्भवती स्त्रीला रुटीनमध्ये जी कामे आहेत ती आपण सर्व या ग्रहणाच्या काळात करू शकतो. तुमच्या मनामध्ये जर काही भीती असेल किंवा आपल्या घरातली मोठी माणसं काही तुम्हाला सांगत असतील तर तुमच्या मनाच्या शांतीसाठी तुम्ही अथर्वशीर्ष, हनुमान चालिसा, रामरक्षा या मंत्रांचा पाठ करू शकता. आता उद्याचं ग्रहण म्हणजे दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस हे सूर्यग्रहण भारतातून दिसणारच नाहीये, म्हणून तुम्हाला हे ग्रहण पाळायचं नाहीये. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी aaroh garbhsanskar या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा.